Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण अशा काही tips पाहणार आहोत ज्यामुळे तुमची अवघड किचकट वाटणारी कामे देखील नक्कीच सोपी होतील. यासोबतच तुमच्या पैशांची देखील इथं बचत होईल आणि इथं तुमचा जो काही वेळ आहे तो देखील नक्कीच वाचेल. आणि तुम्ही सगळे तर वर्क तर करतच असतात, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्ही सगळे smart work कराल. चला तर मग व्हिडिओला अजिबात वेळ न दवडता सुरुवात करूया. लहान मुले बघा आपले शूज खूप जास्त घाण करतात, पण ते कितीही जरी घासले तरी ते अगदी नव्यासारखे चमकतच नाहीत. तर हे शूज क्लीन करण्यासाठी इथं मी अगदी एक साधी सोपी पद्धत तुम्हाला सांगते. तर जिथं कुठं या शूजच्या व्हाईट व्हाईट कलरचा जो काही भाग असेल तर तिथं आपल्याला काय करायचं आहे की इथं आपल्याला घ्यायचं आहे एखादा जुना ब्रश आणि यासोबतच इथं आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे कोलगेट. तुम्ही कोणतंही कोलगेट इथं वापरू शकता. आणि त्यानंतर या शूज आणि कोलगेटच्या मदतीने आपल्याला या शूजचा जो काही व्हाईट भाग आहे तो आपल्याला असाच क्लीन करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता जिथं मी हे क्लीन करते तिथं अगदी स्वच्छ असं निघलं जातं आहे. तुम्ही बघू शकता जास्त काही घासायची गरज नाही आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील तुमचे शूज असेच क्लीन करू शकता. त्यामुळे तुम्ही देखील तुमचे शूज क्लीन करताना कोलगेटची ही टीप एकदा नक्कीच वापरून पहा. आणि आता त्यानंतर आता आपली दुसरी टीप आहे ती म्हणजे कुकरच्या बाबतीत. बऱ्याचदा आपला कुकर उतू जातो, कुकरमधून जो काही अन्नपदार्थ आपण त्यामध्ये घातला आहे तो त्यामधून बाहेर येतो आणि त्यामुळे आपलं गॅस बर्नर कुकर टॉप देखील अगदीच खराब होऊन जातो आणि ते आपल्याला डबलचं काम लागतं. मग अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे की कुकर लावताना आपल्याला त्यामध्ये फक्त एक चमचा असा टाकायचा आहे आणि त्यानंतर फक्त हे असं झाकण लावून आपल्याला कुकरची शिटी काढायची आहे. यानंतर तुम्ही पाहाल की तुमच्या कुकरमधून अजिबात काहीच उतू येणार नाही आणि त्यामुळे तुमचं गॅस बर्नर किंवा कुकर देखील अजिबात खराब होणार नाही आणि तुमचा वेळ देखील इथं नक्कीच वाचेल आणि तुम्हाला एक्स्ट्राचं काम देखील लागणार नाही. आणि आता त्यानंतरची आपली पुढची टीप आहे ती म्हणजे या बांगड्यांच्या बाबतीत. बऱ्याचदा आपण अशा या बांगड्या घालतो पण त्या अगदी सहज अशा जातच नाहीत. मग त्यासाठी काय करायचं की अशी एक प्लॅस्टिकची कॅरी बॅग आपल्याला आपल्या हाताला घालून घ्यायची आणि त्यानंतर या बांगड्या अशा घालायच्या आहेत. अगदी सहज अशा या बांगड्या आपल्या हातामध्ये जातात आणि त्यानंतर आपल्याला ही कॅरी बॅग अशी काढून घ्यायची आहे. तर अगदीच खूपच छान अशी टीप आहे. जेव्हा कधी तुम्हाला गडबड असेल तर तेव्हा तुम्ही ही टीप नक्कीच वापरू शकता. तर याच बांगड्यांच्या बाबतीत अजून एक टीप इथं मी तुम्हाला सांगते. तर बऱ्याचदा आपण या अशा बांगड्या घालतो आणि काम करताना त्या अशा पुढे येत असतात, मग आपल्याला प्रत्येक वेळी त्या अशा मागे कराव्या लागतात. मग यासाठी इथं हे असे मोठे बोनेट मिळतात. हे बोनेट आपल्याला या बांगड्यांच्या पुढच्या बाजूला असे घालायचे आहेत. त्यानंतर तुम्ही बघाल तुम्ही कितीही हात हलवा तुमच्या या बांगड्या अजिबात पुढे येणार नाहीत.
आणि त्या तुम्हाला सारख्या मागे देखील कराव्या लागणार नाहीत. आणि त्यानंतरची नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे या नेलपेंटच्या बाबतीत. बऱ्याचदा आपण जेव्हा कधी नेलपेंट लावतो तेव्हा आपल्या हातून किंवा लहान मुलांच्या हातून हे असे नेलपेंट फरशीवरती सांडतातच. तर मग अशा वेळी काय करायचं की नेलपेंट जेव्हा ओलं असतं तेव्हाच आपल्याला लगेचच यावरती असं मीठ टाकून याला फक्त असं पसरवून घ्यायचं आहे. जिथं कुठं हे नेलपेंट सांडलं असेल तिथं आपल्याला हे मीठ असं चोळून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघाल अगदी सहज या फरशीवरती जे काही नेलपेंट सांडलं आहे ते अगदी सहज जातं आहे आणि तुम्ही बघू शकाल अगदी फरशीवरती तुम्हाला वाटणार देखील नाही की इथं नेलपेंट सांडलं होतं. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच तो तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्कीच शेअर करा. त्यानंतरची नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे या अशा कात्रीच्या बाबतीत. बऱ्याचदा आपण किचनमध्ये ही अशी एक कात्री तर नक्कीच वापरतो आणि जास्त वापरून वापरून देखील याची ही धार अगदीच बोथट होऊन जाते आणि काहीच कट होत नाही. इथं मी तुम्हाला सुरुवातीला कट करून दाखवते. इथं मी एक पेपर घेतला आहे आणि याने हा पेपर मी कट करून दाखवते. तर यानेही हा पेपर अजिबातच कट होत नाही आहे, याला अजिबातच धार नाही आहे, तुम्ही बघू शकताय. कात्रीला बाहेर पैसे न खर्च करता अगदी घरच्या घरीच धार करूयात. तर यासाठी इथं मी हे नेलपेंट घेतले आणि या नेलपेंटचा हा जो भाग आहे इथं यावरती आपल्याला हे कात्री अशी फिरवून घ्यायची आहे. फक्त याला असं थोडा वेळ तुम्ही फिरवलं, 1-2 मिनटं जरी फिरवलं तर या कात्रीला अगदी छान अशी धार येईल आणि याने अगदी छोट्या छोट्या गोष्टी देखील अगदी सहज कापल्या जातील. तर या कात्रीला आपण धार लावल्यानंतर पुन्हा मी याने तुम्हाला पेपर कट करून दाखवते. तर त्यासाठी इथं मी हा पेपर घेतला आणि यानेही मी कात्रीने याला कट करते. तुम्ही बघू शकताय अगदी सहज हा पेपर कट होतोय. त्यामुळे तुमची देखील कात्री अशी बोथट झाली असेल तर नेलपेंटची ही टिप इथं नक्कीच वापरून पहा आणि टिप तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतरची नेक्स्ट टिप म्हणजे आपल्याकडे हे असे स्पून होल्डर तर नक्कीच असतात, पण बऱ्याचदा आपण यामध्ये जेव्हा असे हे स्पून अडकवतो तर बऱ्याचदा त्यामधून ते असे बाहेर येतात आणि प्रत्येक वेळेला आपल्याला ते असे नीट करावे लागतात. मग यासाठी अगदी एक छोटीशी टिप इथं मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात अगोदर इथं आपल्याला हा आपला स्पून होल्डर पहिल्यांदा असा रिकामा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही असा कोणताही एखादा जाड पुठ्ठ्याचा कागद घेऊ शकता किंवा कोणताही एखादा जाड प्लॅस्टिकचा देखील कागद तुम्ही इथं घेऊ शकता. इथं मी हा असा घेतला आहे आणि याला मी याच्या साईजप्रमाणे असं कट करून घेतलं आहे आणि याला याच्या आतल्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघाल यामध्ये तुम्ही कितीही स्पून अडका त्यामधून स्पून अजिबात बाहेर येणार नाहीत आणि प्रत्येक वेळेला आपल्याला ते नीट देखील करावे लागणार नाहीत आणि त्यामुळे इथं तुमचा वेळ नक्कीच वाचेल. त्यामुळे स्पून होल्डरच्या बाबतीतली ही टीप तुम्ही देखील एकदा नक्कीच फॉलो करून बघा. आणि त्यानंतरची आता आपली नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे मिठाच्या बाबतीत. बऱ्याचदा या मिठामध्ये आपला ओला हात जातो किंवा पावसाळ्यामध्ये यामध्ये खूप जास्त ओलसरपणा किंवा ओलावा आपल्याला जाणवतो. तर हे मीठ अगदी छान कोरडं राहावं, यामध्ये कोणतीही आर्द्रता वगैरे जमू नये. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इथं मी अगदी एक छोटी टिप तुम्हाला सांगते. तर इथं मी अगदी एक छोटा तुकडा घेतला आहे कापडाचा आणि त्यावरती आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे तांदूळ. आणि ह्या तांदळाची आपल्याला अशी छोटी अगदी एक पोटली बनवून घ्यायची आहे आणि ही पोटली आपल्याला या मिठामध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे आणि याला आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा यावरती असं झाकण लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघाल यामध्ये कुठेही ओलावा राहणार नाही आणि तुमचं मीठ देखील अगदी छान कोरडं राहील. त्यानंतरची नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे बऱ्याचदा लहान मुलं आपल्या पांढऱ्या कपड्यांवरती शाईचे किंवा पेनाचे वगैरे डाग पाडून येतात आणि मग त्यांना घालवण्यासाठी आपल्याला त्यांना खूप जास्त घासावं लागतं, तरी देखील ते अजिबात निघत नाहीत. मग अशा वेळी अगदी एक खूपच छान easy सोल्युशन याचं मी तुम्हाला सांगते. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इथं घ्यायचं आहे ते म्हणजे डेटॉल. इथं मी अगदी थोडंसं डेटॉल घेते आणि जिथं कुठं शाईचा डाग लागलेला आहे तिथं आपल्याला हे डेटॉल यावरती असं पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं हाताने याला अगदीच असं हलक्या हाताने जरी चोळलं तरी हा डाग अगदी पूर्णपणे निघून जातो. मी याला अगदी थोडंसं पाण्याने वॉश केले, तुम्ही बघू शकताय इथं हा डाग पूर्णपणे निघून गेला आहे. तर पांढऱ्या कपड्यावरचे डाग घालवण्यासाठी ही टिप तुम्ही देखील नक्कीच फॉलो करून पहा. आणि त्यानंतर आपली सगळ्यात लास्टची टिप आहे ती म्हणजे या अशा मेटलच्या बांगड्या आपण खूप जास्त वापरतो, खूप जास्त ट्रेंड आहे आता या बांगड्यांचा. पण एकदा वापरल्यानंतर जेव्हा कधी आपण त्यांना बाहेर काढायला जातो तर त्या खूपच जास्त वाकड्या तिकड्या होतात आणि त्यांचा शेप जो आहे तो पूर्णपणे बदलून जातो. मग यांना पूर्ववत शेपमध्ये आणण्यासाठी आपल्याला इथं काय करायचं आहे की इथं मी ही स्टीलची एक बॉटल घेतली आहे आणि या बॉटलच्या वरच्या भागाला इथं आपल्याला ही बांगडी अशी घालून याला असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. यांना पुन्हा आपल्याला शेपमध्ये करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही जर हे फिरवलं तर बांगडी अगदी व्यवस्थित अशी गोल शेपमध्ये येते. तुम्ही बघू शकता बांगडी अगदी छान व्यवस्थित अशी गोल झाली आहे. आणि इथं जर तुमच्याकडे अशी बॉटल नसेल तर तुम्ही कोणताही तुमच्या घरातील स्टीलचा एखादा ग्लास देखील यासाठी वापरू शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.